त्याचं कारण असं आहे, आपण यांना मोठं केलं, यांनी यांच्या लेकराबाळाला आमदार खासदार केलं, यांच्या पोरींना जिल्हा परिषद सदस्य केलं. आपल्या पोरांचं शिक्षण व्यवस्थित नाही, आरोग्य व्यवस्थित नाही, आपल्याला प्यायला पाणी नाही, रस्ते नाही, कुठलीही सरकारी योजना मागायची तर पैसे मोजायला लागतात. माझ्या गावामध्ये मला लोकांनी सरपंच केलं तर गावासाठी लढलो, 2 लाख रुपये त्या पंचायत समिती कार्यालयात उधळले तर 6,500 विहिरी फुकट या ठिकाणी माझ्या तालुक्याला मिळाल्या. तसं पूर्ण जिल्ह्यामध्ये फुकटात काम व्हावं. माझ्या तालुक्यामध्ये तहसीलदाराला कोणी जरी सामान्य माणसानं नाव सांगितलं की मी मंगेश साबळेला फोन करतो, म्हणले अरे वैस म्हणलं बाबा याला चहा सांग म्हणतं, याचं काम करून दे काय. बिलकुल असा भ्रष्टाचार नाही आहे, गावातही भ्रष्टाचार नाही आहे. तसा पुऱ्या जालना जिल्ह्यात आपल्याला करायचं. 25-25 वर्ष ज्यांना आपण दिले त्यांनी येऊन सुद्धा बघितलं नाही. मायबापो, साधं ग्रामपंचायतच्या निवडणुकीला आपण डोका फोडाफोडी करतो आणि आपल्या आयुष्याची भविष्याची निवडणूक आहे, आपलं आरोग्य ठरवणारी. मोठमोठ्या सभा घ्यायला लग्नाचा मंडप, हळदीचा मंडप, वाढदिवसाचा मंडप हेच आपल्या सभा आहे आणि तुमचा आपला आशीर्वाद आहे. माझी काही एवढी मोठी अवकात नाही, मी एक सरपंच माणूस आहे. तुम्ही मला एवढं प्रेम दिलं, खासदार करण्याचं ठरवलं, काय माहीत आता मारुती राया काय करतायत आणि मतदान आपलं काय कसं होते, बरोबर. सगळ्यांनी एकमुखानं एका जातीनं सगळ्या 18 पगड जातींना सोबत घेऊन, दीन दलित गोरगरीब बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी मतदान करायचं. त्याचं कारण असं आहे, मी म्हणत नाही की मला सरपंच पदावरून थेट खासदार करा, मी म्हणतोय.
मंगेश दादा.